नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. सगळेजण आनंदी असतात, ते म्हणजे ऐश्वर्यासारखं वाईट वादळ आपल्या घरातनं गेलेलं असतं. सगळेजण छान प्रकारे बसून गप्पा मारत असतात आणि जानकी ब्लॅक कॉफी घेऊन येते. सौमित्र भाऊजींना सांगते, तुम्हाला आवडते ना ब्लॅक कॉफी, म्हणून आज आपल्या सगळ्यांसाठी तशीच बनवली आहे. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, हे वादळ जरी शांत झाल्यासारखं असं वाटत असेल पण ते नव्याने पुन्हा उठणार. ते म्हणजे एखाद्या बर्फावरती निखारा ठेवल्यानंतर बर्फ वितळतो पण आग काही विझत नाही, तशी ही गोष्ट आहे. एवढी सोपी दिसते तशी ही गोष्ट नाही. आणि तो निखारा आणि ती आग ती पुन्हा आपल्या घरावरती येणार हे मात्र नक्की. सगळ्यांना काळजी वाटत असते. ती जरी आत्ता गेली असेल तरी ती नव्याने पुन्हा एकदा जोमाने आपल्या विरोधात काहीतरी कटकारस्थान करणार आणि आपल्यावरती येणार असं ऋषिकेशला वाटत असतं. ऋषिकेश त्याच्या मनातली खंत बोलून दाखवतो. ती आत्ता जरी आग शांत झाल्यासारखी वाटते पण तो निखारा अजूनही तेवत आहे. त्यावेळेला जानकी म्हणते, येऊ दे त्या आगीला आणि त्या निखाऱ्याला, माझ्या घराच्या सावटामध्ये जरी आले तर त्यांचा नायनाट कसा करायचा हे मला माहिती आहे. त्यांना माझ्या घराच्या वरती कुठलंही संकट पाठवताना विचार करावा लागेल की ह्या जानकी रणदिवेशी पहिले सामना करायचा आहे आणि मी त्या येणाऱ्या वादळाला कशी थांबवते हेही सगळं जग पाहिलंच. आत्ता जसं तिला मी घराच्या बाहेर काढलं आहे तसंच तिचं जे रूप आहे तेही सगळ्या जगासमोर आणून दाखवेल. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की ऐश्वर्याला तिची आई समजत असते की तू तुझ्या आयुष्याचं काय करून ठेवलं आहे, तुला समजतंय का, तुझ्या लक्षात येतंय का? त्यावेळेला ती आईचा एकही शब्द ऐकून घ्यायला तयार नसते आणि ती म्हणते, आता विचार कर तुझ्या आयुष्याचं कसं वाटोळ झालं आहे आणि पुढे काय करणार आहेस तू, तू अशी का वागली, चांगलं संसार स स सासर तुला मिळालं आणि एवढ्या सोन्यासारख्या सासरला तू लात मारली, तुला लाज कशी वाटली नाही? अगं विचार कर, तू किती चुकीची वागतीयेस, तुला समजायला हवं तू किती चुकीची आहे. त्याच वेळेला तिथे सयाजी येतात आणि म्हणतात, माझ्या मुलीला मी आयुष्यभर सांभाळू शकतो, तुला काय करायचं आहे? त्यावेळेला ती त्यांनाही बोलते, वडिलांनी मुलीला साथ दिली चुकीच्या गोष्टीमध्ये आणि तुम्ही दोघंही वाहवत वाहवत गेलात आणि आज तुमच्यावरती ही वेळ आली. पण सयाजी त्यांच्या बायकोला म्हणतात, मी माझ्या मुलीला सांभाळू शकतो, त्यामुळे तू मला काही सल्ला द्यायची गरज नाही. मी कसं मुलीला सांभाळायचं आणि कसं नाही आम्ही दोघं आमचं पाहून घेऊ, तू सल्ला अजिबात द्यायचा नाही, एकदम गप बसायचं. त्यावेळेला ती म्हणते, तुम्हाला समजायला हवं, आपली समाजात आता किती नाचक्की होईल, त्यांच्या घरून आपली मुलगी आपल्या घरी वापस आली आहे तर कसं होईल हिचं, हिच्याशी कोणी लग्न तरी करेल का? त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, मला दुसऱ्या लग्नाची काहीच गरज नाही आणि तुम्ही दोघं मला इथे सल्ला देत उभं राहूच नका. दोघांनाही ती हाताला धरते आणि रूमच्या बाहेर काढून देत असते.
ती खूप रागावलेली असते. इकडे मात्र सौमित्र सगळ्यांना सांगत असतो की आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता सारंगचाही विचार करायला हवा. सारंग जेव्हा माझ्याशी बोलत होता तेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये ऐश्वर्याबद्दल त्याला खूप प्रेम आहे, माया आहे हे सगळं दिसत होतं आणि त्याचा विश्वासघात त्याच्या बायकोने केलं हेही दिसत होतं. पण ऋषिकेश म्हणतो तिचा नायनाट करण्यासाठी आता काहीतरी ठोस पावलं उचलायला हवी, हो की नाही? तिला पुन्हा आपल्या घरात येण्याची एकही संधी मिळायला नको. पण नक्की काय करायचं म्हणून जानकी विचारत असताना सौमित्र म्हणतो ह्या सगळ्या गोष्टीवरती एकच पर्याय आहे, ते म्हणजे फारकत. डिवोर्स जर झाला त्या दोघांचा कायदेशीररित्या तर ती पुन्हा या घरात घुसण्याचा कधीही प्रयत्न करू शकत नाही. नाहीतर आपला सारंग साधा भोळा आहे, त्याचा वापर करून ती पुन्हा आपल्या घरात शिरू शकते. मग ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, लवकरात लवकर पावलं उचलायला हवी. जानकीला मात्र हे मान्य नसतं. आणि इकडे सौमित्रही सांगत असतो की त्याच्या डोळ्यामध्ये ऐश्वर्याबाबतचं जे प्रेम होतं ते सगळं काही मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, त्याला तिच्याबद्दल किती कळवळा आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीतून त्याला आपल्याला पहिले समजूत घालून बाहेर काढायला हवं. जर त्याला नीट समजवलं नाही आणि तो तिथेच राहिला तर तो त्या दुःखातनं त्या गोष्टीतनं बाहेरच पडणार नाही. आणि हे सगळं मग सगळ्यांनी विचार करून बोलल्यानंतर आपण सगळ्यांनी आता सारंगशी या विषयावर बोलायला हवं असा एकमताने विचार होतो आणि पुढचं काय करायचं मग तेव्हाच आपण ठरवू असेही म्हणत असतात. त्यावेळेला सौमित्र म्हणतो ह्या सगळ्या गोष्टीत आपण सारंगला साथ द्यायला हवी, त्याला ह्या दुःखातनं बाहेर काढायला हवं. आणि जानकीलाही त्यांची काळजी वाटत असते. खरंच सौमित्र तुम्ही जे बोलतायत ते खरंच चांग बरोबर आहे. सारंगला आपण ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना देऊन त्यांना त्यांचे डोळे उघडून मग आपण याच्यातनं बाहेर काढायला हवं. इतक्या तडकाफडकी फारकतीचा निर्णय घ्यायला नको असं म्हणत ती तो ती तो गोष्ट ती तो निर्णय तिथेच थांबवते. आणि हे सगळं अवंतिकाला मात्र मान्य नसतं. अवंतिकाला ते एक घाव दोन तुकडे लवकरात लवकर व्हावे आणि ती मुलगी पुन्हा कधी आपल्या घरात येऊ नये, तिचं नावही घेऊ नये असं वाटत असतं. पण त्याला तिला समजूत घालत सारंगला ह्या सगळ्या गोष्टीतनं एकदम व्यवस्थितपणे बाहेर काढायला हवं असंही ती बोलते. सारंग मात्र प्रेमात वेडा झालेला. ऐश्वर्या त्याला दिसत नाही. त्याचं मन आज कासावीस झालेलं. तो त्याच्या लग्नाचा अल्बम पाहत असतो. त्याला नकळतपणे ऐश्वर्या दिसू लागते. त्याला ती हाक मारते आणि प्रेमाने सारंग म्हटल्यानंतर तो तिच्याकडे बघतो. ती ती त्याला डोळ्यासमोर दिसत असते. प्रेमात इतका आंधळा झालेला आहे की त्याला ती सगळीकडे दिसू लागते. त्याचा जीव कासावीस होऊ लागतो तिचा आवाज ऐकण्यासाठी. मग तो इकडे तिकडे तिला शोधू लागतो. त्याच्या तो भानावर आल्यानंतर तो स्वतः मग तिला फोन करण्याचा निर्णय घेतो. तिच्याशी दोन शब्द बोलले तर बरं वाटेल, तिची समजूत घालायला हवी असं म्हणत तो मग मोबाईल शोधू लागतो.
इकडे त्याला प्रत्येक क्षण आठवत असतात की त्याच्यासोबत तिने घालवले प्रत्येक क्षण किती प्रेमाचे होते, किती मला आवडत होते, हे सगळं गोष्ट तो आठवत असतो. मात्र ऐश्वर्याला तिचा झालेला अपमान सहन होत नसतो. ती त्या शॉकमध्ये तिथे बसलेली असते. सारंगने इकडे मोबाईल शोधण्याचा प्रयत्न सुरू के केला. त्याला त्याचा मोबाईल शोधून सापडत नसतो. इकडे तिकडे पाहिल्यावर उशीच्या खाली त्याला मोबाईल सापडतो. मग तो फोन उचलतो आणि ऐश्वर्याला फोन लावून प्रयत्न करत असतो तिच्याशी बोलण्याचा. मात्र ऐश्वर्या फार शॉकमध्ये असते. ह्या सारंगसारख्या फुटकळ माणसाचा फोन का उचलू म्हणून ती फोन कट करते. इकडे मात्र सारंगचा जीव कासावीस कासावीस होऊ लागतो, त्याचा जीव तडफडू लागतो. मग तो पुन्हा एकदा फोन लावण्याचा निर्णय घेतो. पुन्हा फोन लावतो, पुन्हा ती कट करते, तो पुन्हा लावतो. मग ती विचार करते किती वेळा कट करणार. शेवटी तिने तो फोन उचलला आणि कशाला फोन केला आहे असं ती सारंगला विचारते. तेव्हा सारंग त्याची बाजूच मांडू लागतो. माझं ऐकून तरी घ्या, मी काय म्हणतोय. त्यावेळेला सा सारंगला ऐश्वर्या म्हणते, मला ना तुमचं काही ऐकायची गरजच नाही, कारण तुम्ही माझी साथ दिली नाही. ज्या वेळेला जानकीला सगळेजण दोष देत होते, तिला घराबाहेर काढत होते, त्यावेळेला तिचा नवरा तिच्या पाठीशी किती ठामपणे उभा होता. ती या घरात राहू शकत नाही तर तो स्वतः तिच्यासोबत निघून गेला. तुम्ही मात्र तसं काही केलं नाही. तुमच्या डोळ्यादेखत तुमच्या बायकोला हाताला धरून ती जानकी बाहेर काढत होती आणि तुम्ही एकदम डिम्म उभं राहून ते सगळं बघत होता. त्यावेळेला तो म्हणतो, माझं ऐकून तरी घ्या, मी असं का वागलो. पण ती काही ऐकून घ्यायला तयार नसते. ती त्याला सांगत असते, तुमचं भलं व्हावं, तुमचं नाव मोठं व्हावं, गावात तुम्हालाही ओळख निर्माण व्हावी. जानकी आणि तो ऋषिकेश तुम्हाला कधीही मोठं होऊ देत नाही, तुम्हाला मानपान मिळू देत नाही, तुमची प्रॉपर्टी तुम्हाला मिळवून देण्यासाठी मी इतके कट कारस्थानं केले. ती स्पर्धा आपण घेत केली, त्याच्यामध्ये आपण भाग घेतला, तेव्हा मला असं वाटत होतं सगळ्या गावाला कळावं क ह्या घरामध्ये जानकी आणि ऋषिकेश हे दोनच व्यक्ती नाही राहत, तर सारंग आणि ऐश्वर्यासारखे हुशार लोकही आहेत, तेही जगाचं कल्याण करू शकता. असा विचार करून मी तुमच्यासाठी तिथे लढले आणि तुम्ही काय केलं, माझ्या माझी साथ देण्याची वेळ आली त्यावेळेला तुम्ही माघार घेतली. सारंग तिला सांगत असतो, असं काही नाही, तुम्ही माझं ऐका. पण ऐश्वर्या तिची बाजू ठामपणे मांडते आणि त्याचं ब्रेन वॉश केल्याप्रमाणे ती ब्रेन वॉश करते की जानकी आणि ऋषिकेश ह्या घरात राज्य करताय, तुम्हाला सगळ्यांना तिने कसं मुठीत ठेवलं आहे. तो सौमित्र अवंतिकाशी लग्न झाल्यामुळे तोही जानकीला आणि ऋषिकेशलाच मान देतो. त्यांना असं वाटतं त्यांच्यामुळेच त्या दोघांची जोडी जमली, त्या दोघांना ते साथ देत आहे. ते तर आहेच मूर्ख, पण तुम्हीही पण आहात. इथून पुढे मला तुमच्याशी कुठल्याही प्रकारचं नातं ठेवायचं नाही, असं म्हणत ती फोन कट करून टाकते आणि तिचा संताप होतो. त्या जानकी आणि ऋषिकेशला ती सोडणार नाही आणि आता तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला माझ्या प्रत्येक अश्रूची किंमत चुकवावी लागेल असा विचार करत ती तिथे तिच्या रागाच्या भारात बोलत असते आणि म्हणते, मी एकही रणदिवेला सोडणार नाही. त्यांना आता प्रत्येक गोष्टीची किंमत चुकवावी लागणार आणि माझ्या ह्या ह्या सगळ्या अपमानाचा बदला मी घेणार आणि असा बदला घेणार जे कोणी विचारही करू शकणार नाही. ते रणदिवे खानदान मी ह्या माझ्या रागे रागाच्या आगीत भस्म करून टाकणार, असं म्हणत ती त्या ओटी दिलेली खणनाराची ओटी जाळून टाकते आणि त्या जा अग्नीसमोर बसून ती शपथ घेते की रणदिवे घराण्याचा मी नायनाट सर्वनाश करेल तेव्हाच मला बरं वाटेल. इकडे मात्र जानकी, ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र देवापुढे हात जोडतात. आपल्या घरावरची काळं सावट गेले, आपल्या घरात आता आनंदच आनंद नांदू नांदेल असा विचार करून ते देवाला प्रार्थना करतात की आमच्या घरात नेहमी सुख नांदू दे देवा, आमच्यावर कसले संकट येऊ देऊ नको. इकडे मात्र संकटाने आणखी रौद्ररूप धारण केले हे मात्र जानकीला आता माहीत नाही. धूर रूममधनं येत असतो म्हणून ऐश्वर्याची आई घाबरते, रूमचं दार ठोठावते. सयाजीही तिला हाक मारत असतात, धूर कसला आहे बेटा, तू बरी आहेस ना, दरवाजा उघड ना, म्हणून तिला हाक मारू लागतात. मात्र इकडे ती दार उघडत नसते. दुसरा दिवस उगवला आणि सगळेजण सकाळी सकाळी आनंदी विचार घेऊन मनात सगळे खुश असतात. रामनवमीच्या शुभेच्छा देत एकमेकांना राम रामनवमी एकदम उत्साहात साजरी करायची असंही ठरवतात. सगळ्यांना आनंद झालेला असतो. सकाळी सकाळी आपल्या घरात धूप इतका सुगंध छान दरवळतोय हे मात्र सौमित्रा बोलून दाखवते. ह्या घरात कितीतरी दिवसांनी धूप दरवळतोय असं नाही, तर ह्या घरात आनंद दरवळतोय असं ती म्हणते. आणि खरंच कितीतरी दिवसांनी मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटतंय असंही त्या बोलत असतात आणि जानकीचं कौतुक करत असतात. हे सगळं खरं तर तुझ्यामुळेच झालं, सगळं काही आज इतकं सुंदर पूर्वीसारखं वाटतंय ना, खरंच आजचा दिवस खूप छान आहे असंही नानासाहेब बोलू लागतात. इकडे ओवी आणि ओवीची आई ऋषिकेशला उठवायला जातात, पण ते काही उठत नसतात. त्यावेळेला दोघीजणी नवीन नवीन युक्ती काढून बाबांना कसं उठवायचं असं ओवी आईला सांगू लागते. मग एक पिसारा आणत ती त्यांच्या पायाला गुदगुद्या करण्याचा प्रयत्न करते, पण ओवीच्या गुदगुदीने काही ऋषिकेश उठत नाही. मग दुसरी आयडिया काय, मग त्याच्या कानाजवळ मुद्दाम बांगड्यांचा आवाज करू लागतात, तरीही तो उठत नाही. अरे आपले बाबा काही झोपले कसे असा ओवी विचार करत असते आणि ओवी मग म्हणते, बाबांच्या नाकाला जर ह्या पिसाऱ्याने गुदगुदी केली तर मग ते नाकाजवळ पिसाऱ्याने त्यांना गुदगुदी करू लागतात आणि मग काय ऋषिकेश साहेब उठतात आच्छी करत आणि ओवीला फार हसायला येत असतं. बाबांची अशी सकाळ झाली आणि ती त्यांना मग ते बोलतात, असं कसं उठवतात का कोणी, मला ना खरं तर खूप झोप येते, अजून थोडा वेळ पाच मिनटं तरी झोपू द्या ना, असं म्हणत तो झोपतो आणि त्या दोघीजणी त्याला पुन्हा उठवून बसवतात. आणि इकडे आपली ओवी मॅडम आपल्या बाबांना ऑर्डरच सोडते, मी तुमची आजी आहे. आता आजीचं ऐकायचं बरं, लवकर उठायचं, आज सण आहे. मग ओवीला म्हणतात तू आणि माझी आजी. मग ती म्हणते हो तुमची आजी आहे मी, आणि आजीचं ऐकलं ऐकायचं, उठा आणि उठून तुम्ही आंघोळीला जायचं. आज रामनवमीचा सण आहे, तुमच्या लक्षात आहे का? रामनवमी असल्यामुळे मस्त आपण छान नवी कपडे घालायचे, देवी देवाची पूजा करायची. त्यामुळे माझी ऑर्डर तुझी आजी तुला सांगते, उठ बाळा, पटपट आंघोळ कर, ब्रश कर आणि छान कपडे घालून पूजेला खाली ये. आणि आजीसमोर हात जोडत ऋषिकेश आणि जानकी नतमस्तक होतात आणि सगळेजण हसू लागतात. छान प्रकारे ओवी सगळ्यांचं मनोरंजन करते, सगळ्यांचं मन जिंकते आणि ओवी आपल्या आयुष्यात आहे म्हणून आपल्याला किती आनंद आहे हे दोघंजण एकमेकांशी बोलतात, आनंदाने एकमेकांशी गप्पा मारत. मग ती फॅमिली तिथे बसलेली असते, ओवी तिथे नटखटपणा करत असते. पुढे आपल्याला असे पाहायला मिळतं की सकाळी सकाळी नानासाहेब फार आनंदी असतात. आपण देवाची आज ना खूप छान प्रकारे गावातल्या सगळ्या लोकांना बोलून रामनवमी साजरी करायची असा विचार केलेला असतानाच तिकडनं फुलं घेऊन आलेला असतो सदा. आणि सदा त्यांच्याशी कॉमेडी करू लागतो. नानासाहेबांना विचारतो, नानासाहेब तुमच्यासाठी चहा आणू का? मग सुमित्रा म्हणते आता नानासाहेबांना चहा पण नको, इथून पुढे नानासाहेब सकाळी सकाळी फुलं खुडायला जात जातील. आणि सदा म्हणतो बरं मग माझं काम कमी होईल. तितक्यात तिथे जानकी येते. जानकी विचारते आई काय झाले? त्यावेळेला ती म्हणते पूजेची तयारी झाली का? मग ती म्हणते तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळी पूजेची तयारी करून ठेवली आहे, त्यामुळे काहीच टेन्शन घ्यायचं नाही आई. इकडे मात्र ऐश्वर्याने धसका खाल्ला आहे तो तिच्या अपमानाचा. एवढा मोठा अपमान तिच्याच्याने काही सहन होईना आणि तो तिला जिरेना पण. तिने त्या गोष्टीचा इतका मोठा मनाला लागून घेतलेला आहे की मग डॉक्टरांना बोलवण्याची वेळ आली. डॉक्टर मग ती खूप जास्त सदम्यात आहे, तिला मनाला काहीतरी खूप जास्त लागलं आहे, तिची कंडिशन खराब आहे, पण तिला कसल्याही प्रकारचा ता त्रास झाला नाही पाहिजे. सयाजी विचारतात म्हणजे नक्की काय झालं आहे? त्यावेळेला डॉक्टर त्यांना सांगू लागतात की त्यांच्या मनावर जरा आघात झाला आहे आणि आणखी जर कसला धक्का त्यांना पोचला तर काहीही होऊ शकतं. मानसिक धक्क्यातनं तिला सावरण्याचा आपण प्रयत्न करायचा आणि तिला कसल्याही प्रकारचा मानसिक त्रास होणार नाही ह्याही गोष्टीचा आपण लक्ष देऊन प्रयत्न करायचं. काही गोळ्या औषधं दिल्या त्या तिला देत राहा आणि वेळेवर खायलाही द्या असे डॉक्टर सांगतात आणि निघून जाता जातात. मग इकडे मात्र सगळेजण आनंदी असतात ते म्हणजे रामनवमीची तयारी करण्यात उत्साह. आणि इकडे काय काय बनवले, स्वयंपाक काय बनवायचं म्हणून जानकी आईसाहेबांना विचारते. त्यावेळेला आई म्हणते मी पण बनवते, पण जानकी म्हणते नाही मी आहे ना, मला सांगा. मग ती म्हणते अगं एकटीने किती वेळ करणार, आपण दोघी मिळून करू. मग आईंना आठवतं माझी दुसरी सूनबाई कुठे आहे, ती अजून आलेली नाही, तिलाही काही कामं काही जबाबदारी द्यायला हव्या की नाही, एकच सून आहे का या घरात, तिलाही काही जबाबदारी सांगते मी, असं म्हणत तिच्याबद्दल बोलत असताना तिथे मग ती म्हणते, जानकी मी आहे ना, मी सगळं बघते, तुम्ही काही काळजी करू नका. पण ती म्हणते, नाही गं बाई, मला माझ्या धाकल्या सुनेला पण काम सांगायचं आहे. तितक्यात धाकली सून तिथे येते, आईंना म्हणते, आई काय मदत करू सांगा मला, इथेच आहे मी. मग तिची थट्टा मस्करी करण्यासाठी सुमित्रा तिला म्हणते, तुझी जबाबदारी म्हणजे तू रामनवमीच्या पूजेची सगळी तयारी करायची आणि काय आहे काय नाही सगळं तिथे जाऊन तू स्वतः चेक करायचं. तिची मजा घ्यायला मग तिथे जानकीही आईंना साथ देऊ लागते. हो तू धाकली सून आहे, आता तुलाही हे सगळं जमायला हवं, इतके दिवस झाले घरामध्ये येऊन तुला आणि तुला अजून काही पूजेची गोष्टी माहिती नाही, आज सगळं तुला एकटीनेच करायचं आहे, तुला कोणीच मदत करणार पण नाही, अशी ऑर्डरच सोडली मोठ्या जाऊबाईने. इकडे मात्र अवंतिका घाबरते, ती म्हणते माझ्यावर प्रेशर येते, मला ना खरं तर जास्त काही माहिती नाही, तुम्ही वाटलंच तर लीड करा आणि तुम्हाला मी मदत करते, तुम्ही मला जसं जसं सांगाल तसं तसं मी करते. मग दोघी जणी हसू लागतात आणि मग तिला म्हणतात, अगं तुझी थट्टा करतोय आम्ही, सगळी पूजेची तयारी झाली आहे. सुमित्रा म्हणते, मला तर फार छान वाटते, माझ्या घरात अशा इतक्या गुणाच्या सुना मला देवाने दिल्या आहे आणि एक सून जर सोडली तर सगळं काही छानच आहे. असं बोलत असताना तिथे आजी येते. आजीचा हाक, आजीचा दरारा, आवाज ते ऐकल्यानंतर सगळ्यांना शॉक बसतो. आजी पुन्हा वापस आली. आता तर आई आल्याचं पाहून सौमित सुमित्रालाही जरा धक्काच बसला, ही कशी काय आली, बरं आता आली तर आता नक्की ती पुढे काय करणार हाही प्रश्न सगळ्यांसमोर पडलेला असतो. ती मग विचारू लागते, घरात इतकी शांतता कशी, आज तर सणवार आहे, एवढं शांततेत कसं चाललंय आणि माझी गुंडी आणि गुंडा कुठं आहे असंही ती विचारते. ऐश्वर्याला आणि सारंगला कुठे आहे असं विचारल्यानंतर लगेचच सुमित्रा आईला म्हणते, चल मी माझ्यासोबत, मी तुला सांगते कुठे आहे आणि नानासाहेबांना अगोदर भेटून घे असं म्हणत ती हाताला आईला घेते आणि ती नानासाहेबांच्या रूमकडे त्यांना घेऊन जात असते. इकडे अवंतिका मात्र म्हणते, आता ही आजी तिच्या लाडक्या नातीला विचारेल सुनेला कुठे आहे, मग तिला कळल्यावर तिला घरी आणण्याचा प्रयत्नही सुरू होईल, बघ बघ. त्यावेळेला अवंतिकाला जानकी म्हणते, तू एवढा विचार करू नको, आता तू तुझं काम कर बरं. इकडे नानासाहेब आपल्या पायावर चालताय, हसताय, बोलताय हे पाहून आजीला मात्र शॉकच बसला. पुस्तक वाचत होते नाना स्वतःच्या हातात घेऊन, तेही वा ते पाहिल्यानंतर आजीला मात्र खूप मोठा धक्का बसतो आनंदाचा. ती म्हणते, खरंच मला आज इतका आनंद झाला आहे नानासाहेब, तुम्हाला काय सांगू, तुम्हाला चालताना बोलताना सगळं काही करताना पूर्वीसारखं खूप छान वाटते आणि तुमचं हे असलं रूप पाहूनही मला खूप बरं वाटतंय की तुम्ही आता पूर्णपणे ठणठणीत बरे झालात आणि माझ्यासारख्या आश्रित व्यक्तीला तुम्ही इतकं चांगलं सांभाळलं, तुमच्यामुळे मी इतके दिवस इथे राहिली, तुम्ही खूप चांगले जावई आहात असं म्हणत नानासाहेबांचं कौतुक करत रडत आजी बोलू लागतात. त्यावेळेला आजीला नानासाहेब बोलतात, असं काही विचार करू नका आणि प्लीज तुम्ही असं हातही जोडू नका माझ्यासमोर. आणि सुमित्रा मग तिच्या आईला म्हणते, आई बस झालं गं, काय चाललंय तुझा हा प्रकार. मग तेही तिला म्हणतात, तुम्ही ना आता छान प्रकारे फ्रेश व्हा आणि आपल्या रामनवमीची पूजेची तयारी सुरू करा बरं असं म्हणत ते तिला जायला सांगतात. सुमित्रा मात्र आईला हाताला धरते, चल बरं बाहेर ये असं म्हणत हाताला घेऊन जाते. मग तिकडे गेल्यानंतर माझी गुंडी आणि गुंडा दिसतच नाही, कुठे आहे तो सारंग आणि ऐश्वर्या, असं प्रयत्न प्रश्न विचारल्यानंतर मग तिच्या आईला सुमित्रा सांगू लागते, आई नानासाहेबांना कोणी ढकललं होतं जिन्यावरनं तुला माहिती आहे का? त्यावेळेला म्हणती, मग तुझ्या लाडक्या सुनेनी जानकीनीच ना, तू तिच्याशी एवढं गुलू गुलू बोलत बसली आहे. तर त्या प्रश्नावरती तिकडे सुमित्रा चिडते आणि सुमित्रा म्हणते, हे बघ आता तुझं हे सगळं बोलणं बंद कर, जानकीने तिला ढकललेलं नाही, नानासाहेब बरे झाल्या झाल्या त्यांनी सगळं सगळ्यांना हकीकत सांगितलेली आहे, नानासाहेबांना ऐश्वर्याने ढकललं होतं, त्यामुळे तिचं नाव ह्या घरात पुन्हा कधीही घ्यायचं नाही. आणि हे ऐकल्यानंतर आजीला खूप मोठा शॉक बसतो. आजीला तर सगळंच माहिती होतं म्हणायला, पण आता ते पार्सल कुठे आहे असं विचारल्यावर सा सुमित्रा सांगते, ते पार्सल तिच्या माहेरी नेऊन सोडलेलं आहे, पुन्हा तिचं ह्या घरात कधीच नाव घ्यायचं नाही आणि तसा प्रयत्नही करू नको, तुला ह्या घरात राहायचं असेल तर तिच्यापासून दूर राहायचं, तिचं नावही या घरात घ्यायचं नाही, अशी सक्त ताकीद आता सुमित्राने आजीला दिलेली आहे. पण आजी ती आजी ऐकेल ती शपथ. इकडे आपली ऐश्वर्या मात्र शॉकमध्ये एकदम निराश झालेली, दुःखी, ती बेशुद्ध अवस्थेत सगळ्यांसमोर पडलेली. आणि नंतर तिला जाग आल्यावर तिच्या आईचा हात झटकरत ती आईला म्हणते, मला कुणाच्याही सहानुभूतीची गरज नाही, मला अजिबात कोणी सहानुभूती दाखवायची पण नाही, दूर राहायचं माझ्यापासून, असं म्हणत आईला ती लोटते. अशा त्या माजोरड्या ऐश्वर्याचं पुढे काय होणार ते सगळ्यांना पाहायला मिळणारच. पण रामनवमीचा सण इकडे रणदिवेंच्या घरात जोर जोरात साजरा होतोय आणि पाळण्याजवळ जेव्हा सगळेजण दोरी ओढत असतात त्याच वेळेला शर्वरी मग दो पाळण्याची दोरी ओढू लागते. त्यावेळेला छान प्रकारे गाणे गात असतात सगळेजण, मग मात्र आजी तिची काही चोच मारणं काही सोडत नाही. आजी त्याच क्षणाला लगेच नातीला चोच मारते, असे पाळणे किती दिवस हलवणार, स्वतःचाही पाळणा हलवा, असं म्हटल्यानंतर बिचाऱ्या शर्वरीचा चेहराच उतरला. जावई बापूंना तर काय बोलावं तेच सुचेना आणि शर्वरी मात्र रागारागाने उठून निघून जाते रूममध्ये. बिचारी फार रडत असते. तिच्या मागे मग जानकी तिची समजूत घालण्यासाठी जाते आणि जानकी तिला समजवू लागते, हे बघा शर्वरी वंशी वंश, आपल्या आयुष्यात एक नवीन व्यक्ती, नवीन पाळणा तर हलायलाच हवा आणि मूल जन्माला घातल्यावर आई मातृत्वाला पावते, प्रेमाने भरून जाते, त्यामुळे तुम्ही आता लवकरात लवकर निर्णय घ्या स्वतःचं बाळ आणण्यासाठी. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.